नमस्कार. खासदार गोवाल पाडवी यांची कोंडाईबारी घाटातील अपघातग्रस्त भागाची पाहणी, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांची फोनवरून केली कान उघडणी. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाटात धुळे सुरत बसचा नुकताच अपघात झाला होता. या अपघातात जवळपास त्रेचाळीस प्रवासी जखमी झाले होते. ज्या ठिकाणी अपघात झाला त्या ठिकाणी वारंवार असे अपघात होत असतात. त्यामुळे सध्या तरी कुठलीही कॅज्युअल्टी झाली नसली तरी मात्र मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या संदर्भात उपाययोजना करण्यात याव्या म्हणून खासदार गोवाल पाडवी यांनी या ठिकाणाची पाहणी केली. महामार्गावरील अपघात स्थळावर दिशादर्शक फलक व इतर उपाययोजना करण्यासंदर्भात अधिकाऱ्यांना सूचना केल्या आहेत. तसेच राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांची फोनवर कान उघडणी केली. सातत्याने होणाऱ्या अपघातांबाबत गांभीर्याने घ्या असेही त्यांनी खडेबोल सुनावले. K ten news network, Nandurbar.
बसचा ॲक्सिडेंट झालं होतं. कोण गेलं होतं कन्सल्टंट? बघा, जिथे ॲक्सिडेंट झालं, मला वाटतं एक वर्षातच कमीत कमी चार ॲक्सिडेंट झाले आहेत. हे एक्झॅक्ट स्पॉटला आता मी तिथेच उभा आहोत, आम्ही सर्व आलो आहोत आणि चार ॲक्सिडेंट झाले आहेत. ना स्पीड ब्रेकर ना दि- अं, काय फलक लावले आहे. याच्याबद्दल काय केलं गेलं आहे? हे ह्याला रेड झोन डिक्लेअर केलं आहे का ऑफिशियली, ते मला सांगा. हां, कुठे आहे, कुठे बोर्ड लावलाय तुम्ही?
हॉटेल
हॉटेल अं, स्वप्न सुंदरीच्या इथून आम्ही आलो, तिथे लावलाय का?
कुठेच लावला नाही.
तुम्ही तुम्ही आता काय करायचं, तुम्ही इथे ऑन the spot येऊन जायचं, उद्या स्वतः येऊन जायचं, एकदा चेक करा आणि हे रेड झोन डिक्लेअर आहे की नाही त्याची माहिती पूर्ण मला द्या. नाहीतर इथे स्पीड ब्रेकर लावणं गरजेचं आहे. काय असेल फोटो आणि व्हिडिओ मी तुम्हाला सांगतो कुठे ल- लावणं आवश्यक आहे. पाहिजे लेटर पाहिजे तर माझं लेटर घ्या, पण हे कुठेतरी थांबावं लागेल, ठीक आहे, कारण हे मेजर ॲक्सिडेंट स्पॉट आहे. काल एवढं लक लकी आहे की ते कॅज्युअलिटी नव्हते, पण तरी फॉर्टी सिक्स पेशंट म्हणजे फॉर्टी सिक्स लोकांना हे झालं. ठीक आहे, तर हे सिरियसली घ्यावं लागेल हं. जास्त म्हणजे अति होऊन चाललं आता. आणि हे प- परत परत अं, काल मला जमलं नाही, शिरपूरला अडकलो होतो, नाही तर कालच आलो असतो मी इथे ऑन the spot. आणि तुमच्याकडून यायला पाहिजे खूप. अं,